आर्थिक वर्ष 2024-25 आजपासून सुरू होत असून नवीन आर्थिक वर्षात काही नवे नियम लागू होत आहेत तर काही नियम बदलत आहेत. आजपासून बदल होणाऱ्या नियमांमध्ये फास्टॅग संबंधित बदलांचा समावेश आहे. ग्राहकांनी त्यांच्या कारच्या फास्टॅगचं बँक केवायसी पूर्ण केलं नसेल तर नवीन आर्थिक वर्षात अडचणींना सामोरं जायला लागू नये यासाठी फास्टॅग केवायसी पूर्ण करावं लागेल, अन्यथा बँक ग्राहकांचं फास्टॅग खातं निष्क्रिय करेल अथवा ब्लॅकलिस्ट करेल. पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करण्याची मुदत सरकारनं अनेक वेळा वाढवली असून या कामासाठी 31 मार्च 2024 अंतिम तारीख देण्यात आली होती. त्यामुळे पॅन कार्ड आधार क्रमांकाला लिंक केलं नाही तर पॅन कार्ड रद्द केलं जाऊ शकतं. पॅन कार्ड पुन्हा सक्रिय करण्यासाठी १,००० रुपये दंडही भरावा लागेल. ईपीएफओ म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधीने देखील आजपासून नवीन नियम लागू केले आहेत. यानुसार आता नोकरी बदलताना प्रॉव्हिडंट फंड शिल्लक ही हस्तांतरित करण्याची गरज नसेल. जुन्या पीएफची शिल्लक ऑटो मोडमध्ये हस्तांतरित केली जाईल. 1 एप्रिल 2024पासून एसबीआय क्रेडिट कार्डचे नियमही बदलणार आहेत. क्रेडिट कार्डद्वारे भाडे भरल्यास रिवॉर्ड्स पॉईंट मिळणार नाहीत. 15 एप्रिलपासून अनेक बँकांमध्ये हा नियम लागू होऊ शकतो. आजपासून विमा पॉलिसी सरेंडर करण्याचे नियमही बदलले आहेत. आता सरेंडर व्हॅल्यू ग्राहकांनी किती वर्षांनी पॉलिसी सरेंडर केली आहे त्यावर अवलंबून असेल.